पुसद आणि महागाव तालुक्यात वाढत्या चोरीच्या घटनांवर आळा घालण्यासाठी पोलिसांनी वेगानं तपास करत अट्टल चोरट्याला चक्क पुण्यातून अटक केली. पोलिसांनी यासाठी बारकाईनं तांत्रिक तपास केला आहे. वीस मे दोन हजार पंचवीस रोजी पूजा राठोड यांच्या घरातील कुलूप उचकटून झालेल्या चोरीत पवन पवारचा हात असल्याचं समोर आलं. या प्रकरणी तीन ग्रामची सोन्याची अंगठी, चांदीच्या तोरड्या, चांदीचे जोडवे, घरातील पंच्याहत्तर हजार रुपये रोख रक्कम, जुने इन्व्हर्टर, इंटेक्स कंपनीची battery, Tata Play set top box असा एकूण एक लाख सात हजारांचा मुद्देमाल चोरून नेण्यात आला होता. पोलिसांनी घरफोडीच्या ठिकाणाची तपासणी केली तर गुन्ह्याची पद्धत पाहून तोच आरोपी असल्याचा निष्कर्ष पोलिसांनी काढला. पवन पवार पुण्यात असल्याचं कळताच सहाय्यक पोलीस अधीक्षक आणि उपविभागीय अधिकारी हर्षवर्धन बीजे यांच्या मार्गदर्शनात विशेष पथक तयार करण्यात आलं. पथकानं पिंपरी चिंचवड परिसरात सापळा रचला आणि पवन पवारला अटक केली. अटकेनंतर त्याची चौकशी केली असता त्यानं अनेक जुन्या गुन्ह्यांची कबुली दिली. पवन पवार हा दरोडा, चोरी, घरफोडी, जबरी चोरी यासारख्या गंभीर गुन्ह्यात सामील असलेला सराईत गुन्हेगार असून यवतमाळ, वाशिम अशा दोन जिल्ह्यात मिळून तब्बल पंचवीसच्या वर गुन्ह्यांची नोंद त्याच्यावर आहे. तर चौकशी दरम्यान आणखी काही गुन्ह्यांचा उलगडा होऊ शकतो असा विश्वास पोलिसांना आहे.